मुलीच्या भेटीला चारचाकी कारमधून वृद्ध दाम्पत्य जात असतानाच धावत्या कारला अचानक आग लागल्याची घटना आज दिनांक 8 मार्च रोजी घडली आहे. सदरचा प्रकार लक्षात येताच वृद्ध दाम्पत्य कारमधून उतरून पळाल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेत कार पूर्णतः जळून खाक झाली आहे. विठ्ठल वना मिस्त्री व सुनंदाबाई विठ्ठल मिस्त्री, राहणार पिंपळगाव गोलाई, तालुका जामनेर, हे वृद्ध दाम्पत्य मडगाव, तालुका भडगाव येथील मुलीला भेटण्यासाठी पिंपळगाव गोलाईत येथून चारचाकी कार क्रमांक MH 19 CF 4611ने निघाले होते. दरम्यान Pachora तालुक्यातील बांबरूड खुर्द महादेवाचे गावानजीकच्या तितूर पुलावर कार पिकअप घेत नव्हती, म्हणून विठ्ठल मिस्त्री यांनी कार बाजूला घेत बोनेट उघडले असता अचानक स्पार्किंग होऊन कारने पेट घेतला. विठ्ठल मिस्त्री व सुनंदाबाई मिस्त्री तात्काळ कारपासून बाजूला झाल्याने सुदैवाने वृद्ध दाम्पत्य बचावले. घटनेची माहिती मिळताच Pachora नगरपालिका व भडगाव नगरपालिकेचे अग्निशमन बंब तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन लागलेल्या भयंकर आगला विझवण्यात त्यांनी यश मिळवले. घटनास्थळी Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार हे देखील दाखल होऊन घटनास्थळाची त्यांनी पाहणी केली. यावेळी Police constable Yogesh Patil, traffic police यांनी वाहतूक सुरळीत केली. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.